पुनर्वी पुनर्वी कसं आवड होतं ना.
तर ह्या बाबूचं नाव ठेवलंय देवांश.
कुठे गेल्या गोऱ्या? जाय की जरा खायला.
होय पुनर्वी, ही पुनर्वी आणि हा देवांश, बरोबर का?
मला लय आवडतात त्या गव्हाच्या गोऱ्या खायला.
परत स्वप भावाची बहीण आणि ती स्वप्नाली, मी अस्मिता आणि तो शुभम दादा.
भावाची बहीण.
होय, आम्ही तिघी बहिणी आणि दोन भाऊ, है ना, बरोबर का? तर हो का झोपले बाळ पाळण्यात. शेवटनं दाखवा म्हणलं, माझ्या लक्षात नव्हतं, पण परत आलं की बाबा ज्याचं नाव ठेवायचं ते तर दाखवलं पाहिजे. <laughs> तर असं बाळ आहे, झोपलंय छान असं पाळण्यात, रडलं वगैरे नाही, त्रास दिला नाही, कारण आमच्या शुभ्रानले त्रास दिला त्या नावं ठेवताना. पण तो ती वर्षाची झालती, हा एक तेरा चौदा दिवसाचा झालाय. तर असू द्या. पप्पा दिल्या काय मेनू काय पप्पा सांगा तुमच्या तोंडाने आता बोला.
पनीरची भाजी, डाळ भात, चपाती. काय ते
वरण डाळ
लोणचं.
डाळ भात, वरण भात, लोणचं,
भात म्हणजे वरण भातच हा, आणि लोणचं हा, आणि स्वीट मध्ये पेढा आणले, ते पेढा खाऊ शकता तुम्ही.
पेढा बर्फी चालतो कधी कधी.
ते जेवण झाले असतं ना म्हणून वाढलं नाही, जेवण झाल्यावर खाऊ शकता.
संपलं काय करायचं?
<laughs> नाही संपले, भरपूर आणलेत मामाने. आणि इकडं ही आहे तर ह्यांना म्हणलं पाच मिनिटं फक्त शुभ्राला घ्या, मला फक्त मेनू दाखवू द्या. मेनू दाखवला ना नंतर ना मग मी मोकळी जेवण वाढाय शुभ्राला भरवायचे.
लोणचं अगदी तिकडं मामाला ह्यांना.
तर आणले हो का स्वीट मध्ये मैसूर पाक पेढा, हा नाही संपत बघा आलं का नाही. <laughs> तर असू द्या, बाय. चला शुभ्रा इकडे बघ. सकाळी उठलोय लवकरच, किती वाजता? साडेचार वाजता. आणि उरकून चाललो आता कर्जतला, कर्जतवरनं दौंडला, दौंडवरनं घरी, असा प्रवास आहे. इकडं बॅग आहे घे. हम्म काय आवाज येतोय? ट्रेन आली दुसरीच आहे. चला गेली गाडी. इकडे ही इथं, इकडे बघ, इकडे बघ, कुठे चालली तू? आपाकडे आजीकडे चालली का? हा अगय काय आपाकडे आजीकडे चालली का? काय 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 फिरून आलं सगळीकडे. हाय फ्रॉक घेतली आजी देवी आहे मावच्या पसंतीची है ना. चला आता चाललो घरी. होय आता घरी जायचं, भैया असेल घरी, भैया म्हणजे माझा भाऊ.
हम्म.
आधी इकडे जायचं आणि उद्या जायचं की हाय आज इथं आज होईल का जाणं?
आज आजच जायचं, लवकर गेलं तर जायचं बारा एक वाजता.
साडे दहा वाजता ट्रेन दौंड मध्ये जाते वाटतं ती, पण आता काय माहिती थोडा थोडा उशीर होत जातो कधी कधी, कधी कधी नाही होत, लवकरच पोचतो.
हम्म.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा, म्हणलं दाखवा तुम्हाला की आपण आता आणि मुंबईला हो का लोक किती वाजले, सकाळचे पाच वाजले तर किती लोक येते हो का
हम्म. सहा वाजता आहे ना गाडी आपल्या इथे.
इथून ते इथपर्यंत सगळी माणसं. आणि रात्री झोपाय पण बारा एक वाजायची. आणि आता सकाळी बघा किती लवकर उठल्या त्या, चार साडेचारला हिथं येतं मला घरी उठून आंघोळ फ्रेश होऊन काय स्वयंपाक डबा वगैरे घेऊन. इकडले माणसं लवकर उठत्यात, लवकर झोपत्यात, लवकर नाही उशिरा झोपत्यात. तर असू द्या, बाय सगळ्यांना.